तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये आणि गणेश उत्सवाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपल्याला invait केला होता माजी नगरसेवक श्री मदन तुकाराम कोळी यांनी. तर त्यांच्या घराच्या बाहेर एंट्री मारल्यामुळे बघू शकता खूप छान अशी सजावट केलेली आहे. आणि दरवर्षी यांच्या घरी विविध प्रकारचे असे देखावे दाखवले जातात. आता दोन हजार चोवीसचा देखावा तुम्हाला थोड्या वेळात दाखवतोच. आणि आतमध्ये अशी एंट्री केल्या गेल्या तुम्ही इथं बोर्ड बघू शकता, त्याच्यावर त्यांचे जेवढे जुने देखावे आहेत त्यांचे असे फोटोज लावलेले आहेत, तर ते पाहू शकता. तिथून आतमध्ये गेल्यावरती खूप अशी गर्दी असते रोजच. दहाच्या दहा दिवस दहा दिवसाचा गणपती येतो, दहाच्या दहा दिवसाची गर्दी असते. तर चला आता दोन हजार चोवीसचा देखावा पहा.
स्वागतम सुस्वागतम. तुकाराम शेठ कोळी परिवारातर्फे सर्व गणेश भक्तांचं मनपूर्वक स्वागत. प्रतिवर्षीप्रमाणेच या वर्षीही कोळी परिवार आपणासाठी घेऊन आला आहे एक ऐतिहासिक आणि पौराणिक देखावा, अहिरावणाचा वध. तर मंडळी, ही कथा आहे रामायण काळातली. राम आणि रावणाचं घनघोर युद्ध चालू होतं आणि रामापुढे आता आपला काही टिकाव लागणार नाही हे रावणाला कळून चुकलं होतं. आणि म्हणूनच रावणाने आता अहिरावणाला मदतीसाठी बोलावलं. अहिरावण म्हणजे पाताळ लोकाचा कर्दनकाळ. तो रावणासारखाच दुष्टबुद्धी, अहंकारी आणि दुराचारी होता. रावणाने एक हाक मारताच तो रावणाच्या मदतीस धावूनही आला. अहिरावणाने आपल्या मंत्रशक्तीने प्रथम सारे सैन्यच संमोहित करून टाकलं आणि राम आणि लक्ष्मण यांना मूर्छित करून तो पाताळात घेऊन गेला. राम आणि लक्ष्मणाला निकुंभला देवी पुढे बळी देऊन आणखी शक्ती वाढवावी असा त्याचा दुष्ट हेतू होता. युद्धभूमीवर मात्र राम लक्ष्मण नाहीत हे पाहून हनुमान खूप व्याकुळ झाले. आपण आपल्या कर्तव्यात चुकलो असे वाटून ते खूप दुःखी झाले. त्यांचा शोध घेत असता ते दोघेही पाताळात असल्याचे हनुमंतांना समजले व हनुमंत तडक पाताळात गेले. तेथे त्यांना राम लक्ष्मण बेशुद्ध अवस्थेत दिसले. अहिरावणाने आपल्या मंत्र सामर्थ्याने त्यांना मोहनिद्रेत बंदिस्त केलं होतं. हनुमानाने त्यांना शुद्धीत आणण्याचा खूप प्रयत्न केला, पण व्यर्थच. संतप्त अशा हनुमानांचे अहिरावणाबरोबर घनघोर युद्ध सुरू झाले.
परंतु या युद्धात हनुमानाला काही केल्या यश येईना. वारंवार युद्ध करून देखील यश न मिळाल्याने अखेर हनुमंत निकुंभला देवीलाच शरण गेले. हनुमंतांनी तिची मनोभावे प्रार्थना केली तेव्हा देवी साक्षात प्रकट होऊन म्हणाली,
हे वत्सा, मी तुझ्या भक्तीने प्रसन्न झाले आहे. तुला जे हवे ते तू माग.
यावर हनुमंत म्हणाले, हे माते, मी माझ्या स्वामींना येथून घेऊन जाण्यासाठी आलो आहे. मला माझ्या कार्यात यश दे. देवी म्हणाली,
तथास्तु. पण या दुष्ट अहिरावणाचे प्राण हे पाच ज्योतीत आहेत आणि जेव्हा कोणी हे पाचही दिवे एकाच वेळी विझवेल त्याच वेळी अहिरावणाला मृत्यू येईल असे त्याला वरदान आहे. त्यामुळे तुला देखील हे पाचही दिवे एकाच वेळी विझवावे लागतील, तरच अहिरावणाचा वध होऊ शकेल.
बजरंगबली हनुमान केवळ शक्तिमानच नव्हे तर बुद्धिमान आणि चतुरही होते. म्हणतात ना, बुद्धिमताम वरिष्ठम. त्याने भगवान शंकरांची प्रार्थना केली आणि त्यांच्या वरप्रसादाने वराह, नरसिंह, गरुड, हयग्रीव आणि अंजनेय अशी पाच मुख धारण करून ते पंचमुखी वीर हनुमान झाले. आणि अशा या रामभक्त पंचमुखी हनुमानाने एकाच वेळी फुंकर मारून पाचही दिवे विझवून टाकले. आणि मग अहिरावणाचा नाश झाला. त्याचा हा नाश होताच राम लक्ष्मण मोहनिद्रेतून जागे झाले. त्यांना आपल्या खांद्यावर बसवून श्री हनुमंत त्यांना घेऊन पाताळ लोकातून युद्ध क्षेत्रावरती आले. त्यांना पाहताच वानर सेनेत एकच जल्लोष पसरला, आनंद पसरला. जय श्रीराम, जय हनुमान, जय श्रीराम या घोषणांनी आसमंत दुमदुमून गेला.
चेहरे से झलकती नम्र
गणेश भक्तांनो, अशा या पंचमुखी हनुमानाचे मंदिर आपल्या पनवेलमध्ये देखील आहे बरं का. म्हणूनच आज कोळी परिवाराने तुमच्या समोर आणला पंचमुखी हनुमानामागील इतिहास, पंचमुखी हनुमानाची खरीखुरी गोष्ट. चला तर मग आपण या महाबली हनुमानाला प्रार्थना करूया की आम्हाला सर्वांना शक्ती दे, बुद्धी दे. बोला जय हनुमान, गणपती बाप्पा मोरया.